विण दोघातली तुटेना. पुढील भागामध्ये स्वानंदी एवढी डॅशिंग झाली की अंशुमनच्या कॅबिनमध्ये शिरून आणि त्याच्या लॅपटॉपचा पासवर्ड तोडून मिळवले श्वेतासोबत त्याचे आणि बाकीच्या मुलींचे अश्लील व्हिडिओ, आणि ते पण अंशुमनच्या नाकाखालून. तर शेळकेचा वाढदिवस असतो आणि त्यानिमित्ताने अंशुमन पार्टी ठेवतो आणि त्यासाठी तो श्वेताला फोर्स करतो. तो एवढा त्रास देतो की श्वेता स्वानंदीला फोन करते. आता पुन्हा एकदा स्वानंदी, आनंद आणि निकी एकत्र येतात. स्वानंदी म्हणते, आता काय करायचे, आपल्याकडे तर कुठलाही पुरावा नाही. आपण राजवाड्यांना किती ओरडून ओरडून सांगितलं तरी खरं वाटणार नाही. आनंद म्हणतो, ते सगळे व्हिडिओ आहेत पण अंशुमनच्या लॅपटॉपमध्ये, ते आपल्याला मिळवावं लागणार. निकी म्हणते, काही पण ना, अंशुमनकडून काही मिळवणं एवढं सोपं आहे का? अरे तो त्याच्या मोबाईलमध्ये 24 तास CCTV बघत असतो. आनंद म्हणतो, एक आयडिया आहे. स्वानंदी म्हणते, काय? तर तो त्या शेळकेच्या बड्डेच्या केक कटिंगच्या निमित्ताने मी अंशुमनच्या केबिनमध्ये जाऊन आर्टिस्ट मिळू शकतो. CCTV फक्त 5 मिनिटांसाठी बंद करू शकतो. हां. स्वानंदी स्माईल करत म्हणते, गुड, हे 5 मिनटं माझ्यासाठी खूप आहेत. अंशुमन गाडीतून जात असतो, त्याच्यासोबतही मुलगी असते. तो मस्त मजा मारत असतो, पण राहून राहून तो मोबाईल बघतो. शेळकीची पार्टी चालू असते, बरेच जण असतात. आता आनंद आणि निकी पण जातात. आता दोघंही विश करतात. शेळके म्हणतो, thank you thank you. पहिले शेळकेचा विश्वास मिळून आनंद हळूच अंशुमनच्या केबिनमध्ये जातो आणि CCTVचं स्विच बंद करतो. आता स्वानंदी आत जाते, पटकन ड्रावर उघडते. ती आता लॅपटॉप उघडते आणि पासवर्ड तोडण्याचा प्रयत्न करते, पण काय केल्या पासवर्ड काय तुटत नाही. आता स्वानंदी खूप त्रस्त होते, पण नंतर काहीतरी लक्षात येतं आणि ती पासवर्ड दाबते. आता मात्र लॅपटॉप लगेच उघडतो. स्वानंदी म्हणते, फाउंड it. CCTV बंद पडायला आणि अंशुमनची गाडी थांबायला एकच वेळ होते. आता मोबाईलमध्ये काहीच दिसत नाही. ते बघून अंशुमन म्हणतो, हे बंद कसे पडले? ओ my God, बंद पडले की बंद पाडले? आता मात्र अंशुमनला चांगलाच घाम फुटतो. निकी गॅलरीत उभा राहून लक्ष ठेवून असते. तेवढ्यात अंशुमनची गाडी दिसते. ती म्हणते, स्वानंदी, अंशुमन आला. आता अंशुमन गाडीचं दार उघडतो आणि पळतच आत जातो, पण लिफ्ट यायला थोडासा वेळ लागतो. आता अंशुमन येतो आणि बघतो तर पार्टी चाललेली असते. निकी, आनंद टाळ्या वाजवत असतात. नक्की काय घडलं, चला तर बघूया. तर स्वानंदीसमोर मंदाकिनीचं सत्य येतं. बाबा म्हणतात, हे जे काय घडलं ना ह्या बाईमुळे. मला माहिती आहे ना हिने डिवोर्स पेपर पाठवले असणार. पण आता मंदाकिनी ओरडून ओरडून सांगत असते, अहो हे सगळं माझ्यामुळे झालेलं नाही आहे.
हे मंदाकिनीचं रूप बघून रोहन आणि स्वानंदी एकमेकाकडे शॉक होऊन बघायला लागतात. मंदाकिनी म्हणते, आणि टाळी काय एका हाताने वाजत नाही, हे सगळं तुमच्या सुनेमुळे झालंय. बाबा तिचा हात पकडतात आणि रोहनच्या डोक्यावर ठेवतात आणि म्हणतात, मग घे रोहनची शपथ आणि सांग हे सगळं तू केलेलं नाही आहे म्हणून. आता मात्र मंदाकिनी चांगलीच हादरते, ती काहीच बोलत नाही. हे बघून बाबा म्हणतात, घे शपथ. स्वानंदी म्हणते, आई बाबा काय म्हणताय, तू नाही केलं ना, मग घे शपथ. पण काही केल्या मंदाकिनी काही बोलत नसते. आता मात्र सुष्मिता खूप घाबरते आणि पटकन बोलून जाते की आई दादाची खोटी शपथ कशी घेईल. हे ऐकून तर सगळेच हादरतात. आता मात्र मंदाकिनी ओरडते, सुष्मिता तू गप्प बस. स्वानंदी म्हणते, आई बाब म्हणतात तिचं का तोंड दाबते? सुष्मिता तू बोल, काय केलं तुझ्या आईने? तुला माहिती आहे ना हिने डिवोर्स पेपर पाठवले. सुष्मिता म्हणते, ते नाही माहिती मला, पण मलिका आंटी आणि आई बोलत होत्या त्यावेळेस मी रील्स काढत होते, यांचा नाही माझाच काढत होते, पण त्यामध्ये आल्या तर त्या मलिका आंटी आईला बोलत होत्या की तुम्ही दादा आणि आदिरा वहिनीचं लग्न मोडायचं आणि त्या बदल्यात त्या खूप मोठा फ्लॅट देणार. आता मात्र मंदाकिनी तिच्याकडे रागाने बघायला लागते. सुष्मिता घाबरत म्हणते, त्यांनी आईला पैसे पण दिले, पण अहो एवढा मोठा फ्लॅट मिळत असेल तर काय हरकत आहे, आम्ही फ्लॅट पण पाहिला, तुम्हाला सांगते एवढा मस्त आहे ना, आणि त्यामध्ये माझी पण एक रूम आहे, आई मला बोलली ती रूम मलाच देणार. आता मात्र सुष्मिता असं काही सांगत असते की सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, की स्वानंदीला कळून चुकतं की रोहन आणि आदिराविरुद्ध खूप मोठं षडयंत्र आहे. पण आता तिच्यासमोर येतो मलिकाचा खरा चेहरा आणि सगळं कारस्थान मलिका आणि अंशुमनचे हे तिला कळून चुकतं. आता पुढील भागात बघूया अजून काय काय घडतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.